मास्तोळे साहेबांनी फोनवर सांगितलंय की काय झालंय, जत तालुक्यामध्ये दोनशे कृषीचे दुकान आहेत, युरिया असून शेतकऱ्याला देत नाही.
अच्छा.
त्यामुळं लवकरात लवकर युरिया शेतकऱ्याला मिळाला पाहिजे ही आमची सर्वांची भावना आहे.
बरं.
आणि इथले कृषी अधिकारी कदम असतील, श्रीखंडे असतील, ते जागेवर नसतात, शेतकऱ्यांची भेट घेत नाहीत.
हं.
आणि तपासणी करा, नक्की या दुकानामध्ये युरिया असेल.
हं.
काल आता निम्मा दिला, निम्मा दिला नाही शेतकरी.
बरं.
पाऊस तर आपल्याकडनं अठ्ठ्याण्णव शंभर टक्के झाला मे महिन्यामध्ये, द्यायला पाहिजे ना युरिया.
हो.
तुम्ही थोडंसं लक्ष घाला,
मी एन टीच्या नायब तहसीलदारच्या ह्याच्याकडे कमिटी करतो चार पाच सर्कल वाईज.
कमिटी करा आणि पाठवून द्या चौकशीला साहेब.
जिथं मिळते तिथं ब्लॅक नाही मिळते, हे महत्वाचं.
ते काय झालंय?
नाही ते सांगितलं टन युरिया इथं शेतकऱ्यांना वाटलाय का, त्याची चौकशी झाली पाहिजे.
बरोबर.
आणि कुठल्या जर सहाय्यक कृषीला नेमायचं काही चौकशी होत नाही साहेब. एखादा क्लास वन ऑफिसर नेमा तुम्ही म्हटल्यासारखं पूर्ण आलेल्या खताची चौकशी झाली पाहिजे, या मताचे आम्ही सर्वजण आहे.
नाही, आम्ही त्या पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी आणि आपले तालुका विस्तार अधिकारी डी एस ओ अशी एक मिटिंग घेतो आम्ही. बरं.
नाही ह्यांचं घेऊन काय उपयोग आहे, जागेवर नसते.
नायब तहसीलदारच्या नायब तहसीलदार आणि तलाठी कृषी सहाय्यक असं एक टीम करून ते दोघांना चेक करतील, असं काहीतरी करू आपण.
फोन लावला तर फोन उचलत नाहीत कदम आणि श्रीखंडे. त्यामुळं आम्हाला सहाय्यक संचालकाला फोन लावायची वेळ आली साहेब, असं नाही. आणि आपण स्वतः लक्ष घाला.
म्हणजे दोन दिवस एफ एस झाला की मी टीम तयार करतो आणि तपासून घेतो.
तालुक्याचे बॉस आहात, तुमच्या अंडरखाली हे सगळं आहे. शेतकऱ्यावर अन्याय होणे, न्याय मिळावा ही आमची भावना आहे.
ठीक.